शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी आली आहे. आतापासून कांद्याची शेती करणाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे आणि शेतकऱ्यांचा लढ्याचा अखेर चीज झाला आहे. तर या पूर्ण बातमीबद्दल सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार प्रेक्षकांनो, मी नील सोनार आणि आपण पाहत आहात Bol MH. एक शेतकरी फार मेहनतीने पीकची लागवड करतो. ऊन, पाऊस, हिवाळा या सर्व ऋतूंपासून तो त्या पिकाचं संरक्षण देखील करतो. एवढं सगळं का? तर फक्त आपल्या ताटापर्यंत अन्न पोहोचविण्याकरता. आणि ह्या बदल्यात त्याला काय भेटतं? थोडेफार पैसे, जे घेण्यासाठी सुद्धा त्याला फार संघर्ष करावा लागतो. पण आता बळीराजासाठी आनंदाची बातमी आली आहे. शेतकरी आणि शेतकरी संघटनाच्या लढ्याचा चीज झाला आहे. केंद्र सरकारने कांद्यावरील निर्यात शुल्क हटविण्याचा मोठा निर्णय घेतला आहे आणि यामुळे कांदा उत्पादकांना मोठा दिलासा मिळणार आहे. कांदा निर्यातीवरील वीस टक्के निर्यात शुल्क एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून रद्द करण्याचा मोठा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. या निर्णयाची अधिसूचना देखील जारी करण्यात आली आहे आणि यामुळे राज्यातील लाखो Kanda utpadak शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. आपल्या सगळ्यांना हे माहीतच आहे की गेल्या काही दिवसांपासून कांद्यांचे भाव सातत्याने घसरत असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त होत होती. उन्हाळी कांदा बाजारात येणार असल्याने येत्या काळात आणखी भाव खाली जाण्याची भीती व्यक्त होत होती. मात्र आता केंद्र सरकारने कांद्यांच्या निर्यातीवरील वीस टक्के निर्यात शुल्क पूर्णपणे हटवले आहे. यामुळे कांदा निर्यातीचे मार्ग आता पूर्णपणे मोकळा झाला आहे. राज्यात कांदा पिकाची लागवड जास्त झाली आहे. पोषक हवामान असल्याने उत्पादक जास्त होणार आहे. त्यामुळे कांद्यांच्या भावात शेतकऱ्यांची कोंडी होऊ नये म्हणून कांदा पिकावरील वीस टक्के निर्यात शुल्क हटवले जावे अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात होती. केंद्र सरकारच्या या निर्णयाचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केंद्र सरकारचे आभार मानले आहेत. एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून या निर्णयाची अंमलबजावणी होईल. लालसगाव आणि पिंपळगाव येथून मोठ्या प्रमाणात कांद्यांची आवक होत आहे. हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेत महाराष्ट्रातील कांदा उत्पादकांना मोठा दिलासा दिल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शहा यांचा अत्यंत आभारी असल्याचे देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले आहे. ह्या निर्णयाचे स्वागत करताना उपमुख्यमंत्री पवार म्हणाले की केंद्र सरकारचा हा निर्णय राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. कांदा निर्यातीवरील आकारण्यात येणारा वीस टक्के निर्यात शुल्क रद्द केल्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या मालाला योग्य दर मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे.
हा प्रश्न सुटावा यासाठी केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांच्याशी थेट संवाद साधून त्यांना याबाबत लक्ष घालण्याची विनंती केली होती. राज्यातील शेतकऱ्यांच्या अडचणी आणि त्यावरील तातडीने उपाययोजना करण्याची गरज लक्षात घेऊन त्यांनी पुढाकार घेत हा निर्णय घेण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. राज्य शासन राज्यातील शेतकऱ्यांच्या हितासाठी कटिबद्ध असून भविष्यातही शेतकरी हिताचे निर्णय घेतले जातील, असेही उपमुख्यमंत्री पवार यांनी नमूद केले आहे. कांद्यांचे निर्यात शुल्क रद्द करण्याबाबत शासनाच्या वतीने वेळोवेळी पंतप्रधान त्याचप्रमाणे केंद्रीय सहकार मंत्री विनंती करण्यात आली होती. या निर्णयामुळे कांदा उत्पादकांना आता चांगला भाव मिळू शकेल, असेही उपमुख्यमंत्री शिंदे यांनी म्हटले. या पूर्ण बातमीवर तुमचे मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि अशाच बातम्यांकरिता सबस्क्राईब करा Bol MH या आपल्या यूट्यूब चॅनलला.